गणरायांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्तीचे रंगकाम अंतिम टप्प्यात. अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्तीचे रंगकाम अंतिम टप्प्यात आले असून शहरासह ग्रामीण भागातही मूर्तिकार रंगकामात दिवस रात्र मग्न असलेले पाहावयास मिळत आहेत. मोहपाडा येथील मूर्तिकार मनोहर धोत्रे यांनी आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या आहेत. मूर्तिकार रंगकाम करणारे कारागीर गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवत असून यावर्षी तालुक्यातील गणेश मंडळांनी गणेश सोहळा साजरा करण्यासाठी 15 दिवस अगोदरच गणेश मूर्तींची मागणी केली आहे. गणेश मूर्तीवर अखेरचा हात फिरत असताना मूर्तीचा जीव असणारे डोळे, किरीट, त्रिशूल, गंडक आदींचे रंगकाम अंतिम टप्प्यात आले आहे. यामध्ये मूर्ती आकर्षक आणि रेखीव दिसण्यासाठी डोक्याच्या किरीटास सोनेरी, सिंहासनास फिक्कट गुलाबी, पाठीमागील आसनास लाल, हिरवा, पिवळा, केशरी आदी रंगांनी गणेश मूर्तीचा पुरवठा केला जात असून मोहपाडा येथील गणेश मूर्ती साकारण्यासाठी मनोहर धोत्रे यांना त्यांच्या पत्नी आणि मुलगी मदत करताना दिसत आहेत. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.